केलंय नाही केलंय करून पुढे बोलल्यावर राजे त्या जा राज्यातल्या करोडनं रोड होतो बारीक बारीक लोकराचे तरीही त्यांना कोविड मार्या आणि ज्यांनी फसवलंय हे तर अंतिम सत्य तेतरी कोणते शाणे महान त्यांनी चाळीस वर्ष अंगणालाच खाल्लं मराठी प्रकाश आंबेडकरांनी एकत्र येण्याची विनंती केलेली आहे येणाऱ्या आगामी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मराठा समाज निवडणुकीसाठी आम्ही तर इमांदारेन तयार आता पालिकेसोबत असणारे ज्यावेळेस समीकरण जोडत होतो त्यावेळेस सगळ्यांचं साख मत पाहिजे त्याला सुद्धा खूप मत मराठा जसा एकमताला चालणार आहे तसं बाकीच्या छोट्या छोट्या जोसमत आहे त्यांनी सुद्धा त्या टाकून उतारलं तर यांना घालवत देवेंद्र फडणवीसांच्या बाबतीत काय बोलत सांगू आता संपट आहे का पण मराठी खूपच प्रेम आहे त्यांना अति अतिप्रेम ही खूप हळू नेमकी अंगाज कारण माता माऊजी रोजी गोळ्या घातलेल्या अधिकाऱ्यांना बळीची दिली त्यांनी सुरलेल्या आताही त्यांनी पोलिसाच्या माध्यमातून कालपर्यंत गुन्हे दाखल करण्याच्या कधीचे तर पाठीमागचे चार महिने खूप प्रधानमंत्री म्हणून शपथविधी केंद्रामध्ये कोणता सरकार आल्यावर केंद्राचं नामचं कसं आम्ही ओबीसीतून आरक्षण मागतो राज्यात आरक्षण आता आमचं झाल्यावरच आम्हाला म्हणायचं धनगरांना पाहिजे असलं तर त्यांचं घ्यायला पाहिजे मायक्रो ओबीसीला मिळवायचं असेल तर आमचं घ्यायला पाहिजे मराठ्यांना द्यायचं असेल तर आमचं घ्यायला पाहिजे म्हणजे जनतेत म्हणजे जनतेत मुस्लिमांना आरक्षण पाहिजे असलं तर आम्हाला जाणावं लागणार कधीच आमदारांना पाहिजे असेल तर आम्हालाच आमचा अनावर आमचं कोणीचं नाही तर सरपंच्या सर्वांच्या बघितलं जनतेचं कोणतंच सरकार नाही लोकसभेच्या म्हणून मी मी नाही आहे त्याच्यामुळे त्याचं उत्तर आता मला देणं अवघड आहे कारण मी त्याच्यात नाही आहे मी सांगताना सांगितलं की समाजात हातातील समाजाना मात्र एक करायचं पाडण्यासुद्धा विजय उभा राहून स्वतःचा स्वार्थाचा लालची वाढण्यापेक्षा कुठं मला निवडून यायचं ना असं काय करायचं कुठं बोलायचं समाजाच्या आंदोलनाचा फायदा घ्यायचा कुठे अपक्ष करायचं काही नाटकं करायचं यापेक्षा पाडण्याचं चला मोठा अशोक चव्हाणांना देखील मराठा समाज गेला त्यांचा आता धंदाच आहे पहिल्यापासून त्यांनी सत्यता असली की आता सिंधीयच नाही सत्य तुम्ही गेली नाही ते आमच्याकडून बोलत म्हणजे म्हणजे आंदोलनाकडून आता आता मध्ये मध्ये परत तिकडून बोलायला लागले त्यांचं सरकार आहे आता तिकडे गेले जातात त्यांचं सरकार असून नांदेडमध्ये गुन्हे दाखल होते महिलांवरती लातूरवरती सुद्धा आता मला वाटतं चार दिवस झाले तिथल्या महिलांचा फोन आला होता तिथल्या शंभर महिलांवरती गुन्हे दाखल झाले एक महिला त्यातली तडीपारची तडीपार ही देशातली पहिली घटना असते अशी सत्ता आहे गृहमंत्र्यांची यावेळेस शंभर टक्के मतदान करावं त्यातल्या त्यात मराठ्यांचं शंभर टक्के करावं कोणाला करायचं काय तो तुमचा अधिकार आहे मी म्हणणार नाही तुम्ही याला करा त्याला करा कोणाला करा पण इतक्या ताकदेनं पाडा इथून पुढं मराठ्यांच्या मताची किंमत केली पाहिजे मराठ्यांच्या मताची भीती वाटली पाहिजे जर नाही दिलं तर पुढच्या विधान असेल तर समाजासोबत मी द्या यावेळेस मात्र मी कधीच खोटं वागत नाही अंधारातून याला विद्यार्डून त्याला की कधीच असं डुप्लिकेटपणा नाही करत त्यामुळे आता कोण येणार कोण नाही येणार हे समाजाला जास्त माहिती परंतु समाज एक कार्यक्रम करायचा पाडण्यासुद्धा खूप मोठा विजय पाडणारे पाडावी आणि देणारे पण बनापूर देणारे बनल्याशिवाय पर्याय नाही विधानसभेच्या विधानसभेच्या निवडणुकीची पूर्ण तयारी केली सुरू झाली कारण यांनी आम्हाला या नाही मला आतापर्यंत सोडून आचारसंहिता लागेपर्यंत त्यामुळे पूर्णच तयारीच आता चलो धन्यवाद Oh, uh, the...